कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथे ट्रेड फेअरचं आयोजन करण्यात आलं आहे. या ट्रेड फेअरमध्ये शेकडो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेत विविध कलाकृतींचे सादरीकरण केले. तसेच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे आज शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच यावेळी ट्रेड फेअर, करिअर फेअर व प्रदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. ट्रेड फेअर दोन हजार तेवीस निमित्त महाविद्यालयातील सिनियर, ज्युनियर, वोकेशनलच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल, हस्तकला व आकर्षक वस्तूंचे टाकाऊपासून विविध टिकाऊ वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री आणि करिअर मार्गदर्शन सल्ला याविषयी भव्य मेळाव्याचं आयोजन केलं आहे. ट्रेड फेअरमुळे महाविद्यालयीन जीवनातच विद्यार्थ्यांना व्यापार व उद्योग याविषयी माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा बनवता येतील याचं ज्ञान देखील विद्यार्थ्यांना मिळवता येईल, हा या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. ट्रेड फेअर दोन हजार तेवीस यामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल उपलब्ध करून दिले आहेत. या स्टॉलमध्ये विद्यार्थी स्वतः खाद्यपदार्थ बनवून त्यांची विक्री करत आहेत. त्याचबरोबर विविध हस्तकला व आकर्षक वस्तू बनवून त्याची विक्री करत आहेत, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत खिलारे व समन्वयक प्राध्यापक डॉक्टर मधुकर अनंत कवळस यांनी रोखठोक न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया रोखठोक न्यूजशी बोलताना व्यक्त केल्यात. पाहूयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी केबीपी कॉलेज पंढरपूरची स्टुडंट. तर अ, आमचं फेक्स नावाचं बायो फर्टिलायझर आहे. ते बायो फर्टिलायझर आम्ही स्वतः तयार केलेलं आहे. यामध्ये फिशचा एक्सक्रेटा यूज केलेला आहे आणि फिशच्या एक्सक्रेटापासून आम्ही हे प्रोडक्ट तयार केलेलं आहे. तर अ, तुम्हाला माहीतच असेल, केबीपी कॉलेजचं ग्राउंडच्या शेजारीच आमचं बायोफ्लॉकचा टँक आहे आणि सेरिकल्चरचा प्लांट आहे. फर्स्ट आपण आम्ही हा जो एक्सपेरिमेंट आहे तो आमच्या डिपार्टमेंटमध्ये यूज केलेला आहे. फर्स्ट मलबरीचं झाड दोन महिन्यामध्ये एक फुटापर्यंतच वाढ झालेली होती. त्यानंतर दोन महिने आम्ही हे औषध त्यांना घातलं तर त्यांची वाढ ही दहा ते अकरा फूट लांबीपर्यंत गेली. तसंच आमच्या कुंडीमध्ये सुद्धा याचा वापर करून पाहिलेला होता. अ, गुलाबाची कळी ती जळत होती, तर ती गुलाबाची कळी जळलेली कमी झाली आणि त्याची फुलं पण उमलायला लागली. झाडांची वाढ तर होतेच, तसंच फुलांचं प्रमाणही भरपूर प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तर अ, आम्ही जे हे प्रोडक्ट आहे यामध्ये कोणतंही केमिकल यूज केलेलं नाही आणि या यामध्ये सगळं ऑर्गॅनिक मटेरियलचाच वापर केलेला आहे. बेसिक फिश एक्सक्रेटेला बेसिक बेसिक वापरून आम्ही याचं बायो फर्टिलायझर तयार केलेलं आहे. या आम्ही B S C first year zoology डिपार्टमेंटचे student आहोत. आम्हाला ममलया सर आणि डिपार्टमेंटचे हेड कांबळे सर यांनी यामध्ये भरपूर मदत केलेली आहे. तसेच केतन अल्लापूरकर सरांनी पण आम्हाला यामध्ये भरपूर मदत केलेली आहे. धन्यवाद.
अ, माझे नाव ईशाली दिनकर घाडगे. मी के बी पी कॉलेज अ, कर्मवीर भाऊराव पाटील पंढरपूर या महाविद्यालयात बी सी ए थर्ड या डिपार्टमेंटची स्टुडंट आहे. आम्ही स्टॉल लावला आहे व्हेज बिर्याणी विथ मठ्ठा आणि मठ्ठा हा चांगला आमचा चालतो आणि लास्ट टाइम पण आम्ही चालवला होता आणि यातून सगळ्यांना आमच्या मठ्ठ्याची टेस्ट सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी हा आम्ही स्टॉल लावलेला आहे.
चलो, आज हम आते हैं, आज हम आए के बी पी कॉलेज में कर्मवीर भाऊराव पाटिल. ऐसे ही इधर देखते हैं, आज बाजार लगा है और आपने इधर अ, कौन सा खेल रखा है?
हा एक प्रकारचा टास्क आहे. इथे गाढव काढलंय, गाढवाला बरोबर ठिकाणी शेपटी काढायची आणि दहाला वीस परत परताव त्यांना भेटणार आहे. अशा प्रकारचा हा गेम आहे.
अच्छा, तो अगर हमने इधर निकाला तो हमको बीस रुपए देंगे?
हा, बरोबर.
तो ऐसे ही हम आगे बढ़ते हैं और आगे का देखते हैं. हम आए इधर ज्वेलरीज, गर्ल्स के लिए ज्वेलरीज बिक रहे हैं इधर. तो आप इधर क्या बिक रहे हो, वो बताओ.
अ, इधर आप सेट देख सकते हैं, बैंगल्स है और झुमके है. ऑल टाइप के झुमके हैं यहाँ, जैसे कि मोती मोती का, गोल्ड का और हे स्मॉल हे म- कानातले पण आहेत आणि मेकअप बॉक्स आणि मेकअपचं सगळं साहित्य.
तो ऐसे ही इन लोगों ने ज्वेलरीज के लिए ऑफर किया है. अभी आगे आ, आते हैं और देखते हैं, इ- इधर गेम का स्टॉल लगा हुआ है. तो अभी तक आपके आपके कितने गेम के कस्टमर हुए?
पाँच छः.
पाँच छह. तो गेम क्या है मतलब?
एक फूक में सारी अगरबत्ती बुझा देनी है.
अच्छा, मतलब एक इस एक अ, काड़ी से सब बिंदिया अ, बुझाने का?
हम जला देंगे और एक फूक में सब बुझा देनी है.
अच्छा, ऐसा है, अच्छा है. आपका क्या है फिर?
हमारा चाहिए.
अच्छा, ठीक है. ऐसे ही इस प्रकार से आज हम के बी पी कॉलेज से देख रहे थे. मैं दिया भगत मास्क.
मी नेहा नवनाथ हाके, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय लयाची विद्यार्थिनी, बी कॉम थर्ड इयरमध्ये आहे. आज कॉलेजचा ट्रेड फेअर डे भरला आहे. त्यामध्ये आम्ही अ, चहाचा स्टॉल आणि अ, विठ्ठलाच्या मूर्त्या याचं प्रदर्शन प्लस विक्री केलेली आहे. अ, ह्या मूर्त्या ह्या मूर्त्या आम्ही कॉम्बो एकशे तीस आणि लहान मूर्त्या पन्नास रुपये आणि मोठी मूर्ती शंभर रुपये अ, शंभर रुपयाला ठेवली आहे. आणि हा ट्रेड फेअर डे कॉलेजने ऑर्गनाईज केला, त्यामुळे आम्हाला व्यावहारिक ज्ञान, अ, नंतर अ, विक्री कशी करावी, कस्टमरशी कस्टमरशी कसं आपलं बिहेवियर असावं, या सर्व गोष्टी कळाल्या.
पाहतो की महाविद्यालयामध्ये विद्यार्थी निराळ्या विषयांचं ज्ञान घेत असतात.
आजकाल मुख्य प्रश्न जो निर्माण झालेला आहे, विद्यार्थी पदव्या घेतात पण प्रामुख्याने त्यांच्यापुढे जो प्रश्न असतो तो म्हणजे पदवी घेतल्यानंतर जीवन जगण्यासाठी जे उत्पन्नाचं एक स्रोत हवा असतो तो स्रोत म्हणजे नोकरी. आता महा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उद्योगधंद्याचं जाळं जरी पसरलं असलं तरीसुद्धा सुशिक्षित बेरोजगारांची सुद्धा संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. पदव्या घेतल्यानंतर त्यांना नोकरी जर मिळत नसेल तरीसुद्धा विद्यार्थ्यांनी हतबल न होता त्यांचे स्वतःचे व्यवसाय चालू करावेत, उद्योग चालू करावेत म्हणून महाविद्यालयामध्ये निराळ्या प्रकारचे कोर्सेस पण चालू केलेले आहेत. या कोर्सेसच्या माध्यमातून ते छोटे छोटे उद्योगाचे प्रशिक्षण घेऊन उद्योग चालू करू शकतात, व्यवसाय चालू करू शकतात. त्याच्याच अनुषंगाने आज या महाविद्यालयामध्ये आदरणीय डॉक्टर खिलारी साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून विद्यार्थ्यांना उद्योजकता आणि व्यवसाय याचं साधारणपणे मॉडेल किंवा ज्याला आपण प्रशिक्षण थोडंसं त्यांना त्याची माहिती व्हावी या अनुषंगानं आज ट्रेड फेअर इथं संपन्न केलेला आहे. मी आज पाहतोय या ट्रेड फेअरमध्ये जवळजवळ एकशे पन्नास स्टॉल विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना व्यवसाय करणं किंवा उद्योग करणं लाजिरवाणं वाटत नाही, त्यांना त्यामध्ये आनंद आहे. फक्त त्यांना मार्गदर्शन मिळण्याची गरज असते आणि त्या मार्गदर्शना अनुषंगानं ते आपलं जीवन अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात. त्याचंच एक चांगल्या प्रकारचं मॉडेल आज महाविद्यालयाने इथं विद्यार्थ्याच्या पुढे ठेवलेलं आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभाग घेतलेला आहे. माझी खात्री आहे या महाविद्यालयामध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत अशा प्रकारचं प्रशिक्षण मिळालं, अशा प्रकारचे मॉडेल त्यांच्या पुढे उभा केले तर अतिशय चांगल्या प्रकारचे उद्योजक, अतिशय चांगल्या प्रकारचे व्यावसायिक तयार होऊ शकतात. आणि लहानपणापासूनच म्हणजे कॉलेजच्या जीवनापासूनच अशा प्रकारची जर एक टेंडन्सी किंवा प्रवृत्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली तर त्याचा उपयोग त्यांच्या भावी कालामध्ये. आणि आपण पाहतोय आपला पंढरपूर तालुका किंवा सभोवतालचे तालुके शेतीविषयक शेतीचे व्यवसाय असणारे किंवा शेती प्रधान अशा प्रकारची आपली संस्कृती आहे, त्यामधून निर्माण होणारी उत्पादनं त्याचं पण फार मोठ्या प्रमाणात व्यवसाय हे करू शकतात. तर त्याच्या अनुषंगाने हे ट्रेड फेअर मुलं असतील किंवा मुली असतील सर्वांसाठीच अतिशय उपयोगी असा आहे. मी डॉक्टर खिलारी साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचा अतिशय मनापासून, विद्यार्थ्यांचा अतिशय मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी जो हा अतिशय उत्कृष्ट उत्स्फूर्त उत्स्फूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद दिला आहे त्यालाही मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. मला मी आणि आमचे अमरजीत, आमचे सहकारी सर्व मित्र बायगुडे सर इथं आलेले आहेत, त्यांनी पण यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं जे इथे येऊन त्या विद्यार्थ्यांना आणि सर्व शिक्षकांना पण प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना शाबासकी देण्यासाठी इथं जे उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांनाही मनापासून मी धम धन्यवाद देतो. पुन्हा एकदा विद्यार्थी, प्राचार्य, सर्व सहकारी यांना पुन्हा एकदा अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि मी धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.